नमस्कार, मी सुमेध मस्के, समृद्धी मराठी न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी आहे सध्या पूर्णा येथे. पूर्णा येथे अखिल भारतीय 22वी बौद्ध धम्म परिषद मोठ्या उत्साहात व आनंदमय वातावरणात साजरी होत आहेत. आपल्यासोबत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक व कलावंत आहेत भीमराव वाघमारे तथा भगवान वाघमारे आहेत. थेट आपण त्याशी संवाद साधणार आहोत. मला एक सांगा, आज अखिल भारतीय 22वी बौद्ध धम्म परिषद मोठ्या उत्साहात साजरी पार पडत आहे. तुम्ही आपल्या मार्फत भीम अनुयायांना काय आवाहन करणार?
खरं तर या ठिकाणी 22वी बौद्ध धम्मपरिषद संपन्न होत आहे. मी जी पहिली धम्मपरिषद होती तेव्हापासून या धम्मपरिषदला न चुकता येण्याचा प्रयत्न करीत असतो. खरं तर कलावंत आले पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध नामवंत कलावंत या धम्मपरिषदला उपस्थित आहे. येथील भीम अनुयायीसुद्धा उपस्थित आहे आणि सर्वांनी एक संघ राहिलं पाहिजे, जिव्हाळ्यानं राहिलं पाहिजे, अंधश्रद्धा आपल्यातली नष्ट केली काय पाहिजे, एकमेकाचा आदर केला पाहिजे. ही धम्मपरिषद आपल्याला वेळोवेळी शीलवान राहिलं पाहिजे अशी धम्मपरिषद शिकवते आणि म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये धम्मपरिषद झाली पाहिजे अशी आमच्या कलावंताच्या वतीनं सर्व भीम अनुयायांना आमचंही सांगणं आहे आणि धम्मपरिषदही सांगत असतो.
आपल्या विखुरलेल्या समाजाला आपल्या मार्फत काय आवाहन करणार?
आज तर खरं तर ही नवीन तरुण पिढी व्यसनाधीन झालेली आहे. कुणी कुणाचा मान ठेवायला तयार नाही, कुणी कुणाचा आदर ठेवायला तयार नाही. पहिले जे माणसं होती त्यासारखी आजची ही तरुण पिढी राहिली नाही आणि म्हणून सगळ्यांनी व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे, सगळ्यांचा आदर केला पाहिजे. हे आपल्याला हे धम्मपरिषदेमध्ये भंतेजीच्या प्रवचनामधून ऐकायला मिळत असतं आणि कलावंतसुद्धा आपल्यापर्यंत गीताच्या माध्यमातून समाज प्रबोधन करण्याचं काम करते. ही आमची सर्व समाजापर्यंत कलावंतांनी संदेश आपल्यापर्यंत देत असतो. हीच खरी धम्मपरिषद आहे.
तरुण पिढीला आपल्या मार्फत काय आवाहन सांगणार?
तरुण पिढी ही तर खरंच व्यसनाच्या अधीन झालेली आहे आणि म्हणून तुम्ही आता ह्या तरुण पिढीनं व्यसनापासून अलिप्त राहिलं पाहिजे. म्हणून दारू असेल, पुढे असतील, कुठलेही व्यसन असो, व्यसनापासून तुम्ही अलिप्त राहा. हे कलावंतांना आधी स्वतः अलिप्त राहिलं पाहिजे. कलावंतांना सुद्धा नुसतं समाजानंच राहिलं पाहिजे, कलावंतसुद्धा या व्यसनापासून अलिप्त राहिलं पाहिजे. हे आमचं सर्व कलावंताचं समाजाला सांगणं आहे.
तुम्ही महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक आहात, तर प्रेक्षकाचं म्हणणं आहे की तुम्ही छोटंसं दोन ओळी गाणं म्हणून दाखवा.
शुद्ध प्रहारी बुद्ध विहारी बुद्धास वंदन करा, आस धमाची धरा गड्यानो, आस धमाची.
मन हे आपले आवरून ठेवा, भाळू नका तुम्ही कुठल्या देवा, भाळू नका तुम्ही कुठल्या देवा, मार्ग आहे हाची खरा, मार्ग आहे हाची खरा, कास धनाची गळ्या हो, कास धनाची.
तर हे होते महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक तथा कलावंत. त्यांनी अखिल भारतीय बौद्ध धर्म परिषदेनिमित्त तरुण पिढीला एक मोठं आवाहन केलेलं आहे, व्यसनापासून मुक्त राहावे आणि व्यसनाधीन व्हावे हे आवाहन केलेलं आहे. त्यासाठी असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा समृद्धी मराठी न्यूज नेटवर्क. मी सुमेध मस्के, पूर्णा, वसमत, हिंगोली.